अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपली आजची रेसिपी फक्त थोडीशीच आहे. हे बघा,
रेसिपी म्हणजे काय, आज बनवणार आहे अर्चना हे बेसनाचा पोळा.
बेसनाच्या पोळ्या बनवल्या आहेत मी ऑलरेडी इथं बनवल्या ते बघा. ते बाहेर गाण्याचा आवाज येतोय म्हणून व्हिडिओ नव्हता काढला. तर आपण आता हे लास्ट वाला घेऊ बनवून. हे तर चला घेऊ आपण बेसनाचा पोळा बनवून.
तर नमस्कार मित्रांनो, बघा इकडे अर्चनाने बनवले बेसनचे पोळे आणि इकडे खातोय दादू. हा दादू कसे झालेत रे? तर चांगले झालेत, दादू बोलतोय चांगले झाले. आणि इकडे अर्चना बनवते, बघू शकता तुम्ही. अरे झाले नाही अर्चना बनवून अजून?
व्हायला लागले ना, नाही झालं.
अजून नाही झाले. तर बघू शकता तुम्ही तसे अर्चना बनवते बेसनचे पोळे. खूप दिवसांनी आपल्या घरी बनवते आहेत आज बेसनचे पोळे. त्याला बेसन पोळीमध्ये कोणी कोणी बेसनचं धिरडं म्हणतंय है ना,
हो, गावाला दीडच बोलते, बेसनाचा दीड बनवते.
काय काय म्हणते तो?
पण आता या साईडला मुंबई साईडला सगळे पोळी, अंडे पोळी, बेसन पोळी बोलते.
हा बेसन पोळी. तर बेसनाचं धिरडं आता अर्चनाने बनवलेलं आहे तिकडं आणि दादू खातो इकडं.
तर चला घेऊ आपण पटकन बनवून.
मी पण खाऊन बघतो थोडं, तुम्हाला सांगतो कसं आहे तर चौथाची आयला.
करायला लागले कसं काय काय माहिती.
हम्म हो लय गरम आहे, खूप छान झालेत. तर ते पण दाखवतो अर्चनाने बनवलेलं तुम्हाला. अर्चना बेसन पोळा, तर हे बघू शकता तुम्ही इकडे झाला बेसनचा धिरडा पोळा काय म्हणतात ते.
हो झालं, लास्ट राहिले.
तर कसे आहेत बेसन पोळे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे बघा इकडं दादू खातोय बेसन पोळा, हे बघा त्याच्या ताटात आहेत.
त्याला जायचं आता दांड्या खेळायला.
तो चालला दांड्या खेळायला. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नक्कीच कमेंट करून सांगा.